आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी सरिता पवार, Swanand_News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. सकाळी शाळेत सायकलवर जाताना s t bus खाली आल्याने दहावीच्या विद्यार्थ्याचा अपघाती मृत्यू झाला आहे.
ulhasnagar कॅम्प पाच येथील सह्याद्रीनगर येथे प्रजापती कुटुंब राहते. त्यांच्या कुटुंबातील छोटू हा कॅम्प तीन येथील सपना गार्डन शेजारील भारती विद्यामंदिर ह्या शाळेत शिकत होता. कधी नाही तो छोटू हा सायकल घेऊन शाळेत जाण्यासाठी निघाला. त्यावेळेस व्हीनस चौकात अंबरनाथवरून सीबीडी बेलापूरच्या दिशेने निघालेल्या s t bus च्या खाली आल्याने छोटूचा मृत्यू झाला आहे.
सर, वो सुबह निकल रहा था अपना स्कूल के लिए, तो हम उसके हमारे रूम में रोज़ सुबह सुबह आता था, मतलब सोता था हमारे इधर। सुबह उसको जगाता था जाने के लिए स्कूल के लिए साढ़े छः बजे, कभी छः बजे, उसका नियम था रोज़ का। आज वो आज थोड़ा साढ़े आठ बजे निकला तो बस, बस अपना जो हम लोग घर पे था तो हम लोग को फ़ोन आया कि ऐसा ऐसा वो हो गया, तो हम लोग वहाँ गए तो भांजा हमारा इधर आ गया अपना हॉस्पिटल में लेके सब आए था। उसका पापा पहुँचे उधर पुलिस चौकी में, सब लोग पहुँचे हैं, जहाँ पे जो पहुँच रहा वहाँ पे पहुँच रहे हैं। यहाँ इसका भाई वो सुबह साइकिल से निकला था, साइकिल जो है बस से पीछे बाजू पेड़ में टकरा के वो अपना दिल जो लड़ गया है।
बच्चा बच्चा कैसे निकला था घर से?
गाड़ी उसका जेब में पड़ा था।
नाम क्या उसका?
छोटू प्रजापति।
उम्र कितनी रहेगी?
उसका पंद्रह साल है।
पढ़ाई में कैसे था?
पढ़ाई में बहुत अच्छा था, बहुत अच्छा था, एकदम मस्त।
कौन से स्कूल में था?
अपना ये अपना कौन सा स्कूल है?
भारतीय भारतीय हिंदी हाई स्कूल में था।
भारती
ठीक है,
टेंथ का पेपर था।
हाँ, उसका दसवीं का पेपर था वो। और पेपर के लिए रोज अपने मम्मी से भी झगड़ा करता था, मेरे को टाइम पे टाइम पे जगाने का।
आज सकाळी ulhasnagar येथे भारती विद्यालयाचा सह्याद्रीनगर या ठिकाणी राहणारा विद्यार्थी प्रजापती छोटू प्यारेलाल वय पंधरा वर्ष याचा रस्ता अपघातामध्ये दुःखद निधन झालेलं आहे. सकाळी नऊच्या दरम्यानमध्ये हा अपघात व्हीनस चौकामध्ये झाला आणि अपघात झाल्यानंतर तो विद्यार्थी जागीच मरण पावला आणि त्याला मध्यवर्ती रुग्णालयामध्ये जेव्हा आणलं तेव्हा आमच्या ऑन ड्युटी जे डॉक्टर्स आहेत त्यांनी मृत घोषित केलं. त्यानंतर विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन यांनी त्यांचा पंचनामा केला आणि आता सदर मुलाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी आम्ही पाठवलेला आहे.
या दुर्घटनेनंतर पुन्हा एकदा विद्यार्थ्यांच्या प्रवासादरम्यान सुरक्षेचा प्रश्न चव्हाट्यावर आला आहे. शुभम साळुंके, Swanand media, Ulhasnagar.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.